पितृपक्षात तुळसविषयक नेमके कोणते उपाय उपयुक्त आणि प्रभावी ठरू शकतात ते जाणून घेऊया. भारतीय संस्कृती आणि परंपरेत तुळशीचे महत्त्व अनन्यसाधारण असे आहे. तुळशीचे रोपटे घरात लावणे सुख, समृद्धी, भाग्यकारक मानले जाते. तुळस विष्णूला प्रिय असल्याचे म्हटले जाते. तसेच अनेक कार्यात तुळशीचा आवर्जून वापर केला जात.
केवळ धार्मिक किंवा सांस्कृतिक नाही तर आरोग्याच्या दृष्टीने तुळस गुणकारी मानली गेली आहे. तुळशीचे रोपटे सर्वात पवित्र मानले जाते. श्राद्ध तर्पण विधी करताना पूर्वजांचे आशीर्वाद मिळविण्यासाठी तुळशीचा वापर करावा. हा छोटासा उपाय खूप फायदेशीर ठरू शकतो. असे केल्याने केवळ पूर्वजांचा नैवेद्य शुद्ध होणार नाही, तर घरात सकारात्मकता येऊ शकते, असे सांगितले जात आहे. धार्मिक मान्यतेनुसार ज्या दिवशी पितरांचे श्राद्ध केले जाते त्या दिवशी तुळशीचे रोपटे एका भांड्यात ठेवावे. पूर्वजांचे स्मरण करून उजव्या हाताने जल अर्पण करा. यानंतर ते पाणी घराच्या सर्व भागात शिंपडावे. जे पाणी शिल्लक आहे ते तुळशीला घालून टाकावे. पितृपक्षात कोणत्याही दिवशी तुळशीची माळ धारण करू शकता. हे करताना तुळशीच्या माळा संबंधित नियमांचे पालन करावे लागेल. तुळशीच्या रोपाची चांगली काळजी घ्यावी. पूर्ण विधीपूर्वक पूजा करावी. असे केल्याने पूर्वज प्रसन्न होतील. देवी लक्ष्मीची कृपा संपूर्ण घरावर राहील. पितृपक्षातील कोणत्याही शुक्रवारी तुळशीला चंदन अर्पण करावे. असे केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल. तसेच तुळशी रोपाच्या ठिकाणी चंदनाने स्वस्तिक बनवा. त्यानंतर तुपाचा दिवा अवश्य लावा. सर्व कामात वारंवार अपयश येत असेल तर तुळशीची नियमितपणे पूजन करावे. हा उपाय तुम्ही केव्हाही करू शकता, पण पितृपक्षात तो उपाय केल्याने लाभ होऊ शकतो. सर्व अपूर्ण कामे पूर्ण होऊ शकतात, असे सांगितले जाते.